श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री swamisamarth. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही सगळेजण खरे स्वामी भक्त असाल तर श्री swamisamarth लिहून सांगायला विसरू नका. स्वामी आपल्या भक्तांचे नेहमीच काळजी करत असतात आणि ते नेहमीच आपल्या बाळांच्या पाठीशी राहत असतात. आणि जो बाळ प्रामाणिक प्रयत्न करत असतो आणि आयुष्यामध्ये कितीही चुका केल्या तरी त्या चुका सुधारून पुढे चांगल्या मार्गावरती जाण्याचा प्रयत्न करत असतो ना, तर स्वामी बघा त्यांच्या पाठीशी नक्कीच उभे असतात. आणि ज्यांची श्रद्धा खरी असते, भक्ती खरी असते आणि स्वामींवरचा विश्वास खरा असतो ना, तर त्या लेकराला स्वामी कधीच एकटं सोडत नाही. नेहमीच ते त्यांच्या पाठीशी राहतात. आणि त्या व्यक्तीवर कुठल्याही कितीही अडचणी आल्या, संकट आली, पण त्या व्यक्तीचा स्वामींवरचा विश्वास अटळ राहिला आणि तो निशंकपणे सगळं काही स्वामींवरती सोपवून आपला संयम ठेवून स्वामींवरती विश्वास ठेवून आपलं कार्य जर करत राहिला तर निश्चितच स्वामी 100% प्रत्येक क्षणातून, प्रत्येक अडचणीतून स्वामी त्यांना निश्चितच बाहेर काढायला मदत करतात आणि मार्ग देतात आणि त्यांच्या अडचणी सोडवतात. कुठल्या ना कुठल्या रूपात नेहमीच स्वामी सगळ्यांच्या पाठीशी असतात आणि फक्त आपल्याला ते ओळखण्याची गरज असते. आणि असे कितीतरी संकेत आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी येत असतात आणि फक्त आपल्याला अचूक जाणण्याचे कला आपल्याकडे असेल इतकंसं ज्ञान आपल्याकडे पुरेसं आहे. फक्त स्वामींवर विश्वास असेल आणि आपण मनापासून एकदा स्वामींचं नामस्मरण केलं तर स्वामींना तेवढंच पुरेसं आहे. आपल्याला फार काही गोष्टी स्वामींना द्यावं लागत नाही, कारण खरी श्रद्धा हीच स्वामींची खरी भक्ती आहे आणि तेच स्वामींसाठी एक अमूल्य आपल्यामार्फत दिलेली भेट असते. आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला एकदा मिळाला आणि स्वामींचा वरदहस्त नेहमी तुमच्या शिरावर राहिला तर त्यावेळी प्रत्येक अडचणीतून तुम्ही आपोआप मार्ग तुम्हाला मिळत जातो आणि सगळ्या अडचणी दूर होत जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखासमाधानाचे दिवस नक्कीच येते. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी जर तुम्ही स्वामींचं स्मरण करत असाल तरी देखील तुम्हाला फार काही करण्याची गरज पडत नाही. अशा कितीतरी असंख्य भक्तांना ना नेहमीच कुठल्या ना कुठल्या गोष्टीतून संकेत मिळत असतात आणि प्रचित येत असते, अनुभव येत असते. आणि जे खरेखुरे मनापासून स्वामींची भक्ती करत असतात, स्वामींवरती विश्वास ठेवलेला असतो, तर त्या भक्तांना कधी ना कधीतरी प्रचिती आलेली असते, अनुभव हा निश्चितच आलेला असतो. आणि पण ज्यांचा विश्वास असेल किंवा नसेल, पण जो माणूस प्रामाणिक असेल आणि आपल्या कार्याप्रती निष्ठावान असेल तर त्या व्यक्तीची साथ देखील स्वामी कधीच सोडत नाही.
आणि तसंही म्हटलेलंच आहे की ज्याचे हात स्वामी धरतील त्याचा हात ते कधीही सोडत नसतात. तर या विश्वासाला धरून संयमाने आपण ज्यावेळी आपल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि प्रत्येक मार्गातून आपण एकनिष्ठेने पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, तर त्यावेळी कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी नेहमीच पाठीशी असतात आणि ते सगळं जाणतात. आपलं दुःख जरी कोणी जाणत नसले आणि कोणी आपल्याला सहकार्य करत नसले तरी देखील स्वामी वेळोवेळी क्षणोक्षणी आपल्याला सहकार्य करत असतात आणि आपलं सगळं दुःख ते जाणून असतात, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळे कितीतरी अडचणी आल्यानंतर आपण परमेश्वराचा धावा करत असलो तरी परमेश्वराला देखील आपण कोसत असतो आणि जे काही होतं ते चुकीचं घडतंय असं आपल्याला वाटत असतं. पण ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे, कारण जे काय होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणतात ना, तेही तितकंच बरोबर आहे. कारण एखादी गोष्ट घडली की त्याच्या पाठोपाठ एखादी चांगली गोष्ट देखील नक्कीच घडत असते आणि ज्यावेळी विपरीत गोष्टी घडतात त्यानंतर चांगले आनंदाची गोष्ट देखील त्याच्या पाठोपाठ घडत असते. म्हणून म्हणतात जे काही मोठं वादळ येणार होतं आयुष्यामध्ये, जे काही मोठी संकट येणार होती, तर ते थोडक्यामध्ये निभावतं आणि आपलं छोटंसं नुकसान होतं आणि जेणेकरून मोठ्या नुकसानापासून आपला स्वामी बचाव करत असतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा घटना घडत असतात, असे विपरीत अनुभव प्रत्येकाला आलेले असतात. आणि ज्यावेळी असं होतं की कितीतरी अशा असंख्य अडचणी एका पाठोपाठ एक येत असतात, कारण पुढे जाऊन मोठ्या गोष्टी घडण्यापासून, मोठं नुकसान होण्यापासून स्वामी आपला बचाव करत असतात, आपलं संरक्षण करत असतात. त्यामुळं जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणतात, कारण विपरीत गोष्टीतून देखील आपल्याला कधीतरी लाभ होतच असतो. ही गोष्ट तुमच्या नक्कीच लक्षात आली असणार आहे आणि तेच तुम्हाला स्वामी दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतात की फक्त विपरीत गोष्टीतून आपल्याला नुकसानच होईल असंही नाही आहे, त्यातून आपल्याला फायदाही होत असतो, आपल्याला लाभही होत असतो आणि आपल्याला एक चांगला अनुभव देखील मिळत असतो. जसं की एक आयुष्याचा धडा देखील म्हणा, असा आपल्याला गोष्टी कळत असतात, अनुभव मिळत असतात आणि जसं नुकसान होतं तसं काही ना तर काही किंचितसा फायदा देखील आपल्याला होत असतो. आणि पुढे जाऊन सगळ्या गोष्टी आपण संयम ठेवून धीराने सगळ्या गोष्टी शांततेने डोकं थंड ठेवून विचार केला तर सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला जातात, आपोआप कळतात आणि पुढे जाऊन प्रत्येक गोष्टीतून आपल्याला मार्ग मिळत जातो आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे हे कुठे ना कुठे जाऊन आपल्याला दिसतच असतं. आपण कसं करतो, आपल्याला दुःख आलं, अडचणी आल्या, संकट आली तर त्यावेळी आपण देवाचा धावा करतो आणि त्यावेळी आपण देवाचं स्मरण करतो आणि देवाचं आठवण त्यावेळी काढत असतो. पण असं न करता ज्यावेळी आपल्याला आपल्याकडे सुखी समाधानाचं आयुष्य असतं किंवा आपल्याकडे आनंदात असतो आपण, चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, त्यावेळी देखील आपल्याला देवाचे आभार नक्कीच मानायचे असतात. आणि जे काही घडते आपल्यासोबत, जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात ते देवाचा आशीर्वाद आहे आणि देवाच्या आशीर्वादामुळे, देवाच्या कृपेमुळेच आपल्याला, स्वामींच्या कृपेमुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी घडतायत आणि हे दिवस त्यांच्या कृपेनेच आपल्या आयुष्यामध्ये आलेले आहेत. असं आपण देवाप्रती कृतज्ञता त्यावेळी व्यक्त करायलाच हवी आणि देवाला आपण विसरलेलो नाही आहे, देवाचं स्मरण आपल्याला आहे हे आपण त्यावेळी परमेश्वरासमोर व्यक्त व्हायला हवं. नाहीतर काही काही जण असं करतात की ज्यावेळी दुःख येतं त्याचवेळी देवाचा धावा करतात आणि देवाप्रती आमची किती श्रद्धा आहे, भावना आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. पण ही श्रद्धा देवाला कदापि मान्य नसते. आणि ज्यावेळी तुम्ही सुखात असो किंवा दुःखात असो, कुठल्याही क्षणी तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात आणि प्रत्येक दिवसाचा शेवट हा स्वामींच्या स्मरणाने, परमेश्वराच्या स्मरणाने जर तुमची होत असेल तर तेच प्रार्थना तुमची देवापर्यंत नक्की पोहोचत असते आणि तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी निश्चितच घडत असतात आणि ज्या काही अडचणी येणार असतात त्या टळून देखील जातात, ते तुम्हाला कळणारही नाहीत. आणि अशा काय काय अडचणी असतात आयुष्यामध्ये जे स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचू देखील देत नाहीत, ते लांबच्या लांब तिकडे घालवून देतात. अशी कितीतरी गोष्टी आपल्या सोबतच आपल्या उंबरठ्याच्या आतमध्ये घरामध्ये प्रवेश केलेल्या असतात, नकारात्मक ऊर्जा असतात, निगेटिव्हिटी असते. या सगळ्या गोष्टी स्वामी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि तुम्हाला एक चांगलं सुखी समाधानी जीवन देण्याचा प्रयत्न करत असतात. फक्त तुम्हाला ते ओळखायचं आहे आणि स्वामींच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला चालायचं आहे. तर त्यावेळी निश्चितच बघा, ज्या काही कठीण प्रसंगातून तुम्ही जात असता ते निश्चितच ते कालावधी कधी ना कधी संपणारच असते. आणि कसं आयुष्यामध्ये जितकं दुःख आहे तितकं सुखही आहे, त्यामुळं सुख कोणत्या गोष्टीमध्ये शोधायचं आणि दुःख आल्यानंतर त्यातून मार्ग कसा काढायचा आणि संयम कसा ठेवायचा हे नेहमीच तुम्हाला स्वामींनी संकेत दिलेले आहेत आणि हे तुम्हाला नेहमीच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त त्यानुसार तुम्हाला तुमची वाटचाल करायची आहे आणि निश्चितच एका खऱ्या भक्ताला, खऱ्या लेकराला स्वामी नेहमीच मायेच्या पदराखाली ठेवलेले असतात.